श्री मल्हारी म्हाळसाकांत देवस्थान कहाळा बुजरूक येथे भव्य यात्रेचे आयोजन करण्यात आल्याची सरपंच सुनील पाटील लुंगारे यांच्याकडून माहिती. या यात्रेला बाहेर गावाहून लोकसंख्येची रेलचेल होती. बाईलेकी तसेच महिला वर्ग या यात्रेला दरवर्षी उपस्थित राहतात. सर्व गावकऱ्यांच्या श्रद्धा भावनेने ही यात्रा भरवली जाते. या यात्रेला आलेल्या भक्तांसाठी महाप्रसादाचेही आयोजन केले जाते.
वर्षानुवर्षाची परंपरा असलेलं कहाळा येथील मल्हारी देवस्थान, या देवस्थानात गेली शेकडो वर्षापासूनची परंपरा आहे. यात्रा या ठिकाणी भरलेली आहे. या यात्रेचं 2 दिवसाचं नियोजन आहे. आपण सरपंच या नात्यानं आम्हाला
मल्हारी म्हाळसाकांत यात्रा ही दरवर्षी आमच्या गावात चंपाषष्ठीला भरते. आमचे गुरुवर्य निळकंठ महाराज कहाळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण यात्रेचे नियोजन असते. 7 दिवस कीर्तन चालू असते. आज दुपारी 2 वाजता तळीचा कार्यक्रम झालेला आहे. आता त्याच्यानंतर वारुळ निघते गावामध्ये. संध्याकाळी आता प्रवचन आहे, संध्याकाळी कीर्तन आहे. उद्या दुपारी 2 वाजता जंगी कुस्त्याचा फड आहे. त्याच्यानंतर उद्या संध्याकाळी पण कीर्तन आहे. ही वर्षानुवर्ष परंपरा चालू आहे. सर्व गावकऱ्यांच्या पशु आजूबाजूच्या गावचे पण पशु येते, त्यांचं पण प्रदर्शन असते.
प्रदर्शन. सांस्कृतिक कार्यक्रम.
आता सांस्कृतिक कार्यक्रम आमच्या इथे मंदिराला कीर्तनाच असते. सगळे बाकी सर्व गावकऱ्याच्या सहकार्याने यात्रा चांगली पार पडते आणि सर्व भाविक भक्त पंचक्रोशीतील दुरून दुरून लोक खंडोबा मंदिराला येतात. की आमच्या माळेगाव नंतर ही कहाळा बुद्रुकचीच यात्रा असते, अशी मोठी यात्रा भरते.
या देवस्थानाचं महत्व काय आहे?
ते आमच्या इथं गजानन महाराज त्यांच्या अगोदरपासून हे 300 वर्षापासूनची परंपरा चालू आहे. जागृत खंडोबा मंदिर देवस्थान आहे. सर्व भाविक भक्त तळीसाठी चंपाषष्ठीला आवर्जून किती दूर जरी असला माणूस तरी येतो. जो 500-1000 किलोमीटर पण यात्रेनिमित्त येतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा. देव मार्तंडा देव मल्हारी तूच कुलदैवत माझा खंडोबा. सोन्याची तुझी जेजुरी देवा मल्हारी तू राजा. सोन्याची तुझी जेजुरी देवा.